सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं आणि रोगप्रतिकारक क्षमता वाढवायची कशी याबद्दल थोडी माहिती देणार आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे किंवा नाही हे ओळखण्याचं पहिलं लक्षण म्हणजे जर तुमचं पोट व्यवस्थित वेळेवर साफ होत असेल तर तुमची रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे असं म्हणता येईल. जर तुम्हाला वेळेवर कडकडून भूक लागत असेल तरी देखील तुमची रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे असं म्हणता येईल. जर तुम्हाला चांगली वेळेवर आणि शांत झोप लागत असेल तर देखील तुमची immunity पॉवर किंवा तुमची रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे असं म्हणता येईल. जर तुमची त्वचा साफ म्हणजे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे डाग किंवा पिंपल्स, मुरम नसतील तर तुमची आतून सुद्धा शरीर स्वच्छ आहे ही तुमची त्वचा दाखवते. त्यामुळे त्वचा स्वच्छ असलेली, बेदाग असलेली किंवा कुठलेही डाग नसलेली त्वचा हे देखील तुमचं शरीर स्वच्छ आहे, तुमची immunity पॉवर चांगली आहे हे दाखवते. यानंतर जर तुमची कार्यक्षमता चांगली असेल, तुम्हाला नवीन काम करण्यात उत्साह वाटत असेल, कुठल्याही प्रकारचा आळस तुम्हाला येत नसेल तरी देखील तुमची रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे असं म्हणता येईल. तुमच्या कुठल्याही शरीराच्या भागामध्ये वेदना होत नसेल तर तुमची रोगप्रतिकारक क्षमता नक्कीच चांगली आहे. सतत जर तुम्हाला काही ना काही पाठ दुखणे, कंबर दुखणे, डोके दुखणे असे त्रास होत असतील तर तुमची रोगप्रतिकारक क्षमता कमी आहे हे याच्यातनं दर्शवलं जातं. तर रोगप्रतिकारक क्षमता आपल्याला अनेक आजारांपासून दूर ठेवण्यास मदत करते, आपली कार्यक्षमता वाढवण्यास मदत करते. त्यामुळे आपली रोगप्रतिकारक क्षमता चांगली असणं हे आपल्या उत्तम आरोग्याच्या आणि उत्तम जीवनाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. तर आता रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी काय करायचं? रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी आपल्याला इंटरमिटंट फास्टिंग हा उत्तम पर्याय आहे. इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे 16 तास उपाशी राहणं. जर तुम्ही संध्याकाळी 6 वाजता जेवत असाल तर दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता तुम्ही तुमचं पहिलं जेवण किंवा नाश्ता घ्यायचा आहे आणि 16 तास तुमच्या शरीराला आराम द्यायचा आहे. इंटरमिटंट फास्टिंग करायचं आहे. इंटरमिटंट फास्टिंगवर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचे फायदे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये कळतील. इंटरमिटंट फास्टिंग केल्यामुळे तुमचं शरीर शुद्ध होतं, शरीरातील जी डिफेन्स मेकॅनिझम आहे किंवा शरीराला जे आजारमुक्त ठेवण्याची जी सिस्टीम आहे ती ऍक्टिव्हेट राहते. तुमचं शरीर एक चांगली इम्युन सिस्टीम तुमचे तयार करते. त्यामुळे इंटरमिटंट फास्टिंग हे रोगमुक्त राहण्याचा उत्तम मार्ग आहे. यानंतर रोगमुक्त राहण्यासाठी दुसरा मार्ग, तुमची immunity पॉवर वाढवण्यासाठी दुसरा मार्ग म्हणजे हेल्दी आहार घेणं, पोषक जे घटक आहेत ते घेणं आहारामध्ये हे देखील अतिशय महत्वाचं आहे. प्रोटीन्सचा समावेश तुमच्या आहारामध्ये असणं हे देखील अतिशय महत्वाचं आहे. फळे, पालेभाज्या, ट्रेस मिनरल्स, विटॅमिन्स याचा पुरेशा प्रमाणात आपल्या शरीराला मिळणं हे देखील immunity पॉवर वाढण्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमची रोगप्रतिकारक क्षमता वाढवायची असेल तर पहिल्यांदा आपली रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे की नाही हे तपासा. मी आधी सांगितलेली लक्षणांमधली कुठली लक्षणं तुमच्यात जाणवतात, कुठली लक्षणं जाणवत नाहीत हे आपलं आपण तपासून पहा. आणि जर तुमची रोगप्रतिकारक क्षमता, तुमची immunity पॉवर कमी असेल तर ती वाढवण्यासाठी वेळीच प्रयत्न करा आणि हेल्दी राहा. असेच आरोग्यविषयक महत्त्वाची माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.